अं, बरं शालिनी येईन बाई आणि ठेवायचं पुरीला हाय अं, माझ्या हाय सांभाळायला, तर आपण येऊ जाऊन सनी तेवढ्या दुकानातून. अं, बाकीच्या साड्या आणल्या ते रश्मीने मी काय केलं, सकाळी गेलो होतो आम्ही तर अं, साड्या आणल्या ते, मग आता तुमच्या दोघींनाच राहिल्या ते आणायला. तर म्हणलं आता कसं आहे तुम्हाला पसंत पडत्यात न पडत्यात म्हणून म्हणलं तुमच्याच मनाने घ्यावं म्हणलं. हा शालिनी चल मग येऊ आपण दुकानात जाऊन. अहो इन बाय घ्यायची की मग आता बऱ्यापैकी, आता तुम्ही दुसऱ्या बायांना घेतलं तशा घ्यायच्या, आम्ही काय काय आम्ही काय लय महत्वाचं आहे तेव्हा. हा जरी मग मी बाळाची आजी असली आणि आत्या असली तरी घ्यायची आपल्या बऱ्यापैकी. तुमच्या आता तुमच्या रश्मीला आहे की पसंती कळते की तिला साड्याची, तर आम्हाला तर काय साड्याचं कळतंय हो? हा आता आलोय आम्ही प्रवासी करून सनी, आणा तुम्ही जाऊन रश्मी, आधीच आणायचं असतं हो तुम्ही डबल कुठाना करण्याऐवजी. अहो इन बाय तुम्ही महत्वाचेच आहे हा, आणि शालिनी तर लय महत्वाची आत्या आहे, आहे का नाही शालिनी? हा चल कसं आहे का शालिनीच्या कसं आहे आता तिला पसंत पडतंय हे, आता कसं आहे तिच्या पसंतीने घ्यावी की साडी मग म्हणलं. हा अं, हे शालिनी आवर बाय, हात पाय तोंड हे धुवून घे, येऊ जाऊन. काय दुकान लय लांब नाही, इथं दहा पंधरा मिनिटाच्या अंतरावरच आहे, दोन चार दुकान आहेत. अं, तुला जिथली कुठली आवडलं आवडेल का नाही दुकानातली तिथली घे मग तुझ्या पसंतीने. अं, नाही नाही आई बरोबर आहे ग. आता कसं आहे साडी तर ह्यांना घ्यायची म्हणल्यानंतर मी तर आत्या आहे म्हणल्यावर मग आता ह्यांनी साडी एवढं पैसे एवढं पैसे घालवणार आणि मला पसंतच नाही पडल्यानंतर मग ती साडी तशीच पडून राहणार, काय फायदा आहे मग? हा अं, नाही नाही अं, शांता का ही शांता काकू तुम्ही बरोबर केलं माझ्या पसंतीने साडी. आणि हे बघा मी काय तसल्या हलक्या फुलक्या साड्या काय घालत नाही बघा, मी तर साड्या चांगल्या भारीमधल्या घालते. हा माझ्या साड्या का नाही, माझ्या साडीची लई किंमत असते. मग बघा बाया, मग मला जर पसंत मी समजा मी साडी तुम्हाला म्हणली मला ही पसंत आहे आणि त्याची जर किंमत खूप असेल तर मग तुम्हाला बघा मग परवडत असेल तर बघा, नाहीतर मग आता तुम्ही थांबलात आमच्यासाठी आणि मग तुमच्या खिशाला परवडत असेल तर बघा. बघितलं काय ही शालेने मुद्दाम आहे ना मुद्दाम भारीमधली साडी काढल बघ. मला तर काय वाटतं माहितीये का, बाबांना म्हणा पुढे जावा आणि तिथं आपल्या गावामध्ये दोन चारच दुकान आहेत. हा त्यांना म्हणलं का नाही आम्हाला सगळ्यात भारी महागडी साडी दाखवा असे म्हणले का नाही म्हणायचं, आमच्या इथं येणार आहेत म्हणायचं, अं, नातेवाईक त्यांना साडी घ्यायची म्हणायचं. आणि सगळ्यात महागडी साडी दाखवा म्हणलं तर म्हणायचं दोन हजाराची वैजी सगळ्यात महागडी दोन हजाराची साडी असं म्हणायचं. ही अगं शालिनी लई तिला आहे ना ती चान्सेस भेटलाय बघ आई, बघितलं ना कशी बोलतीये. रश्मी काढू दे, काय आहे त्याला आता, शेवटी ती आत्या आहे, घेऊ दे तिच्या पसंतीने कशी कि- किती महागाची घेते बघू आपण, घेऊ बापडीची.
अं, पाहू ना या तर आपण बाहेर अं, बसू जरा हं? हे चाललंय बायांचं या साड्या आणि त्या साड्या आपण बाहेर बसू मग हं? अं, बरं बरं ठीक आहे चला मग.
अन बरं शालिनी चला मग निघायचं का मग आपण हं? चला मग येईन बाई, राहू दे पुरीला ठेवा इथं, काय ती खेळते आता तिची झोप ही झाली. आणि चला मग आपण येऊ दोघीच चौघी जणी काय रश्मी तुम्ही आणि शालिनी आपण येऊ जाऊन सन दुकानातून. हा घ्या तुमच्या पसंतीने साड्या, मग संध्याकाळी कार्यक्रम आहे म्हणल्यानंतर कसं आहे हं? अहो इन बाय तुमच्याकडून पण चुकतंच बघा. हा आता तुम्ही बारशाचा कार्यक्रम आहे ना अचानकच हे केला, आम्हाला सांगितलं नाही, मग सांगितलं होतं बरं का आठ दिवस तुम्ही म्हणत होतं करायचंय करायचंय, पण अचानकच सांगितलं. आता तुम्ही शालिनीला साडी घ्यायची म्हणताय, आता ती साडी काय त्या बारशाच्या टायमाला घालाल का सांगा बरं? हा ती मला म्हणत होती अं, कसे म्हणले शांता काकू म्हणली रश्मीने सांगितलं नाही काय नाही, चार दिवस आधी सांगायचं म्हणली ब्लाऊज ही शिवायचा असतो मग त्याच्यावर साडी घालायची असते. हा मग आता तुम्ही जर साडी घेतली तर मग ती साडी नक्की कसं आहे हो, घालायला भेटणार नाही काय नाही बारशामध्ये, कसं हो मग आता?
अगं आई तसं काय नाहीये, माझ्याकडे आहे ना गोल्डन ब्लाऊज आहे, त्याच्यावर साडी आहे ना, कुत- हे बघ त्या त्या ब्लाऊजवर आहे ना कोणते पण साडी मॅचिंग होती, काहीच प्रॉब्लेम नाही, मी घालते. हा फक्त माझ्या पसंतीने ह्यांनी साडी घेऊ दे, मग काय टेन्शन नाही, कारण मी आत्या आहे ना, माझा मान आहे तेवढा, अधिकार आहे माझा. आणि जर त्यांना घ्यायची नसेल तर मग मला साडीच नको, मग उगं कस कसलं तरी पोतार घ्यायचं आणि आत्या आहे म्हणून सनी तिला द्यायचं, त्याचा काय फायदा आहे? आणि नंतर म्हणायचं की बाया नाही नाही साडी घेतली साडी घेतली. आता तुम्ही मला माहिती आहे हे म्हणणारच आहे म, साडी घेतली म्हणून सनी, मग त्याऐवजी म्हणलं तर म्हणलं मग भारीमधली घेऊ दे ना. हा आता मी तर साड्या का नाही खरं अक्षरशः का नाही महागड्या साड्या घालते, मुळात तर मी ड्रेस घालत राहते आणि साडी कधीतरीच घालते, त्याच्यामुळे माझ्या साड्या का नाही लय महागड्या असतात, वीस हजार तीस हजार. आणि आता आत्या म्हणल्यानंतर तीस हजारची साडी तर मला बिलकुल चालणार नाही, त्यामुळे मला महागडी साडी पाहिजे. बघितलं काय काय म्हणते या? तीस हजाराची साडी मी घालते आणि त्याच्यावरची साडी म्हणजे काय पन्नास हजाराची साडी काढणार आहे का दुकानात? हा आता का बाया काय गरज मी, आई काय नवरी आहे का काय? हा अगं तू नवरी होती ते तुला एवढी महागडी साडी नव्हती आणि ही काय म्हणते तीस हजाराची आणि चाळीस हजाराची? हा अंगावर जे घातले ते पोतारच आहे, एका दोन्ही तिला म्हणा पोतारा द्यायला होईल. आणि अशी काय हे काही हे केले का मुद्दाम करायला लागली बरं काही जाणून बुजून, कारण ती आता बाळाची आत्या आहे ना, नाव ठेवायचं तिला तिचं आहे ना आता अधिकार ती, त्यामुळे कशी करायला लागली. काय होईन बाई, काय झालं, काय बोलताय काय नाही आम्हाला, काय झालं? अं, <laughs> काय नाही काय नाही, अं, म्हणलं शालिनी अं, लय स्वस्त साड्या घालते हा. होय शालिनी, आता ही अंगावर घातलेली साडी किती हजाराची होय का शालिनी? मी सांगितलं ना शांता काकू, मी कधीतरी साड्या घालते. आता ही साडी का नाही मी म्हणलं आता कसं आहे, अं, काय तुमचं थोडी लगेच आता लगे कार्यक्रम आहे, संध्याकाळी दुसरी घाला येईन म्हणलं, त्याच्यामुळे माझ्या अंगावरची साडी नाही नाही म्हटलं तरी बघा अं, किती माहिती आहे का, ही आईनेच घेतली होती बघा, पण मला काही एवढं आठवत नाही, पण वीसच्या पुढेच आहे बघा, वीसच्या पुढेच आहे, वीस हजारच्या पुढेच आहे. अं, त्याच्यामुळे मी लय महागडे साड्या घाल अं, घालत राहते, कारण मी सा साड्याच घालत नाही ना कधी. हां आणि त्याच्यामुळं, आणि आता तुम्हाला तर माहिती आहे मी आत्या आहे, त्याच्यामुळं बघा मग साडी घ्यायची असेल तर साडी घ्या, नाही तर मग तसं काहीच प्रॉब्लेम नाही. मी साड्या आणल्या ते महागड्या महागड्या साड्या आणल्या ते मी घालायला, म्हटलं तुम्ही घेतल्या न घेतल्या तर मी काय म्हटलं तुमच्या भरोश्यावर बसू आहे. हां तुमच्याकडून जाताना साडीचे पैसे घेऊन जाईन, पैसे दिले मला चाळीस पन्नास हजार तर काहीच प्रॉब्लेम नाही मला, चालतंय तसं, आहे का नाही गाई? आई कसली भिकार चोटे बघ नाही, दुसऱ्यांच्या जीवावर साड्या घेणारी नाही. हा अं, शालिनी ताई, हे तुमच्या अंगावरची साडी कोण म्हणलं तुम्हाला वीस हजाराच्या पुढेच आहे म्हणून? हा कुठल्या दुकानात घेतली हो? मला वाटतं तुमच्या दुकान तिथल्या दुकानदाराने तुम्हाला फसवलंय वाटतं. अहो शालिनी ताई, एवढ्या महागाच्या साड्या तुम्ही घालता म्हणून मला तर कसं आठवत नाही हो कधीच. हा अगो बाया, आणि म्हणे बारसं घालायला चाललं ते, आणि तुम्हाला साधं नंदला साडी घ्यायला पण तुमच्याकडे पैसे नाही आहेत. काय वा शांता काकू, तुमच्याकडे पैसे नाही आहेत का? रश्मी अशी काय बोलतीये? आता रश्मी मी काय तुला सांगत बसू का ग माझा नवरा मला किती कितीच्या साड्या घेतल्या किंवा मग माझ्या भावाने साडी घेतलेली ही तुला सांगत बसू का? हा सुरेश मला भारी भारी मधल्या साड्या देणे, त्यांनी सुरेशने आणून दिल्या, तुला माहित आहे का? कारण तुला नाही सांगितलं, मला माहित आहे तू सुरेशला असली साड्या भारी भारी आहे ना तुला घेऊन मला घेऊन नाही देणार म्हणून सनी ना मी तुला नाही सांगितलं, माहित आहे का? त्याच्यामुळे मला आहे ना सुरेशने ना भारी भारी साड्या घेऊन दिलेल्या आहेत, आहेत का पटत तुला दाखवते, आणि त्याची किंमत विचार, कुणाला विचार किती आहे आणि किती नाही म्हणून सनी. आणि तुला जर घ्यायची नसेल नाही बाय राहिलं मग काय गरज नाही मला, मी आणल्यात साड्या भारी भारी मधल्या आणल्या ते, पण अं, हे का तुम्हाला जर तुझ्यात हिंमत नसेल तर मग साडी घ्यायची तर मग मला पार पैसे तरी द्या. हा.
का- कारण चाळीस पंचेचाळीस हजार पैसे द्या फक्त. माझी साड्या तुला महागाचे असतात, पन्नास पंचावन्न हजारच्या साड्या असतात ते. द्यायचं असेल तर द्या, नाही तर मग मी काही नाव ठेवत नाही. बाळाच्या आत्याला कुणाला बनवायचं दुसऱ्याला बनवा बाया. मग मी तर आता सख्खी आत्या आहे, तुम्हाला सख्खी आत्याला साधी साडी घेणं व्हायना म्हणल्यानंतर काय तुम्ही बारसं करणार आहे? अं, नाही नाही, असं कसं हो? आता शालिनी तू आत्या आहे का नाही, आणि तू पन्नास हजारची मागते का? अगं लाखाची घेऊ आम्ही साडी. हा, अगं तू काय आमचं काय मन बघते काय? लाखाची घेऊ साडी, नको टेन्शन घेऊ. आता एक माझ्या नातीचा आहे ना बारशाचाच कार्यक्रम ठेवलाय का नाही आम्ही? हा, मग आता एवढा मोठा बा- बारशाचा कार्यक्रम आहे. हा, मग आता तू तिची आत्या आहे म्हणल्यानंतर तुला स- तुझ्या मनासारखी साडी भेटन, तुझ्या मनासारखी साडी भेटन, टेन्शन घेऊ नको. तू काय म्हणते मला चाळीस हजार पन्नास हजाराची साडी पाहिजे? हा, अगं लाख रुपये तुझ्यासाठी काढून ठेवले ते तुला माहित आहे का? हा, टेन्शन घेऊ नको. हं? चल आवर, साडी तुझ्या पसंतीनेच घेऊ आपण. हं? चल. आई काय बोलते? रश्मी तुझी आई आहे मी, शांताबाई म्हणतात मला. हं? तिला काय वाटलं, तिला हुशार आहे, करते बरोबर मी. हं? अं, शालिनी आणि चल बाय बाळा चल. अं, ब ही ह्या साडीवर येते का दुसरी अजून कसल्या? तू दोन चार कसल्या भारी आणल्यात ना साड्या, चाळीस पन्नास हजार साड्या आणल्यात ना, ती घालते का हीच घालते साडी मग? हं? दुकानात जायचंय ना आपल्याला, म्हणजे दुकानदाराला सांगायला हे बरं ना, हो का अशी ही जी अंगावरची साडी का नाही चाळीस हजाराची आहे, पन्नास हजाराची आहे, आणि त्यापेक्षा भारी साडी दाखवा अजून दहा हजार वीस हजारच्या पुढं. हं? असं दाखवा म्हणते मी. आता तू चाळीस हजाराच्या अंगावर साडी घातलेली किंवा पन्नास हजाराची असेल तर अजून वीस तीस हजार पुढची दाखवा म्हणायचं, सत्तर ऐंशी हजाराची चालेल ना? हा आवर मग चल, साडी ही बदल आणि जाऊ दुकानात. येईन बाई, आणा इकडे त्या पुरीला पाण्यात झोपवते मी ना, चला येऊ जाऊन सनी मग. अं, नाही नाही, मी अं, पन्नास हजारची साडी आणलेली ती साडी घालते मी, आणि मग ते पन्नास हजाराची साडी घालते. मग तुम्ही त्या दुकानदाराला सांगा हे साडी घातलेली पन्नास हजाराची आणि तुम्ही अजून वीस हजार त्यातमध्ये अजून वाढवून सनी महागाची साडी द्या म्हणायचं. हां, अं, म्हणजे पन्नास साठ सत्तर सत्तर ऐंशी हजाराची साडी काढा मग तुम्ही. हं? तरच मग मी आत्या म्हणून सनी पुरीचं नाव ठेवायला तयार आहे, नाहीतर मग अं, जाते माझी माझी घरी मी. बघा मग. बरं बरं चालेल चालेल म्हणलं की मी मी तर म्हणलं ना लाखाची घे बाई. हं? चल आवर मग आवर. अं, रश्मी अं, चल ना, ती तुला एक साडी देते, ती एक तू साडी घालते आणि चल मग दुकानात. हा ये इकडं तू ये. अं, आई ये तू पण इकडं. आई बघितलं का, पैसे उकळायचं म्हणल्यानंतर कसा चान्स आहे माझ्याकडे. हा आता कुठल्या दुकानात ही खेड्यापाड्यात काय साडी असणार आहे का एवढं चाळीस पन्नास हजाराची? नसणारच आहे ना. हा त्याच्यामुळे आहे ना ह्यांनी जर साडी नाही घेतली तर मी पन्नास साठ हजारहून ह्या शांताबाईकडून उकळणारच. जेवढं बारशाला घालवतात ना हे चाळीस पन्नास हजार बारशाला जाणार आहेत ना, तेवढंच मी त्यापेक्षा डबल पैसे उकळते बघच. हां त्यांचा माझच जिरवते बघतो आता. अगं शालिनी तू त्यांचा माज जिरवायला जाशील आणि आपणच तोंडावर आपटू. हा तू काय म्हणली शांताबाई काय म्हणली आता? तू कसली चाळीस पन्नास हजार पन्नास हजाराची साडी आणली म्हणली बॅगमध्ये, ती साडी घालून चल म्हणली. मग दुकानदाराला म्हणायला होईल की ह्यापेक्षा साडी भारी दाखवा म्हणून. कुठं आणली तू? हा आणल्या तसल्या साड्या आणल्या किती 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 रुपयाच्या आहेत? अगं पाचशे सहाशे रुपयाच्या हजाराच्या आतल्या साड्या आहेत ते, आणि अंगावरची पाचशे रुपयाची साडी आहे तुझी. काय बोलते तू? हा अगं काय तू आपली पद्धत काय, मला तर काय कळणार बघ शालिनी तुझ्या डोक्यात काय शिस्त ती. मागडी साडी मागडी साडी म्हणून पन्नास हजाराची साडी असते तुझी कुठं? हा अगं आई पण असू दे ना, मला कुठं साडी पाहिजे, मला तर पैसे पाहिजेत. हा आणि पैसे शांताबाईला देणं गरजेचं आहे. लय वरनाक करून म्हणत होते ना लाखाची साडी घेऊ लाखाची, नाही देणं झालं तर देईल की मला एक लाख रुपये मग. बस तशीच बारसं तिचं नातीचं बारसं घातलेलं चांगलं डोक्यात आयुष्यभर राहील बघतो.
आई काय चाललंय तुझं? ती शालिनी तुला म्हणली आणि मी वीस हजाराच्या, तीस हजाराच्या आणि चाळीस हजाराच्या साडी घालते म्हणल्यानंतर तू विश्वास ठेवते का? आणि तू काय म्हणते लाखाच्या साडी घेते म्हणून सनी? हा अगं काय बोलते आई? अगं बारशालाच किती आपल्याला चाळीस पन्नास हजार खर्च आहे आणि तू तिला लाखाची साडी घेणार आहे का? हा एवढं काय तिला? मी तर काय म्हणते माहिती का, माझ्या पोरीचं आहे ना तिने नावच नाही ठेवावं. गेली आत्या बित्ती गेली उडत. ज्यांना आत्या नसतात काय ती काय न- नाव त्यांना त्यांचं कोणी नाव ठेवत नाहीये का? हा बारसं होतच नाहीये का? गेली उडत नाही हो का आई? तू एवढ्या महागाची साडी काही गरज नाही घ्यायची. ती शालिनी तुला माहिती आहे ना कशी, तरी पण तू तिच्या न- होला हो कसं काय म्हणते? हा रश्मी बाळा, ती शालिनी काही म्हणन मग तिच्या मनासारखी साडी घ्यायची का? हा हे बघ लय पण मी पण आहे ना, ती आत्या आहे का नाही, तिला आत्याचा मान जरूर भेटणार. हा घेते ना मी तिला ना पाच सहा हजाराची साडी घेणार आहे, दुकानात जाणार आणि पाच सहा हजाराची साडी घेणार आहे. पण तीच साडी आहे ना तिला सांगायची, ती किती म्हणते पन्नास हजाराची साठ हजाराची ना, तीच साडी सांगायची साठ हजाराची. हा ती काय म्हणते तिच्या अंगावरची साडी आहे ती चाळीस पन्नास हजाराची अशी म्हणते. मग आपल्याला कुठं बोला येत नाही काय? हा तिला चाल खेळायला येते ना, आपण काय अं, हे आहे काय कुरकुळ बाळ बाळ आहे काय? हा बोळ्यान दूध पितोय आपण. हे बघ ऐक, तू काय टेन्शन घेऊ नको. विमलीला फोन करते. ती आपल्या गावातली दोन चार दुकानं आहेत ना, त्या दुकानामध्ये साडी का नाही पाच सहा हजाराच्या वरी साड्याच नाही येते. जास्तीत जास्त लय महागाची साडी म्हणलं का नाही पाच ते सहा हजाराची साडी येते. सात आठ हजाराच्या दहा हजाराच्या सुद्धा साड्या नाही आहेत दुकानात. आणि काय घेणार आहे? आणि तीच तिला म्हणले का नाही सहा, ठीक आहे सगळ्यात महागडी साडी घेते ना मी, सहा हजाराची पाच हजाराची सहा हजाराची साडी घेते मी तिला. पण तिच्यासमोर काय सांगायचं, ही साडी ती म्हणली का नाही मला ऐंशी हजाराची नव्वद हजाराची पाहिजे. हा ही म्हणायचं लाखाची साडी आहे म्हणायचं. काय करणार आहे तिला? हं? बरोबर आहे ना, दुकानदाराला आहे तर विमलीला फोन करते, विमलीला दुकानात पुढे जायला सांगते मी आणि बरोबर हे करते मी. हा हिच्या बापाने ठेवली हिला पन्नास हजाराची साडी, अंगावरचं पतार घालून आली ती. हा तीनशे साडेतीनशे रुपयाची साडी घालून आली आणि मला शिकवते काय ती shantabai म्हणतात मला. आणि तू कशाला टेन्शन घेते असं? तर आई तुझ्या असं डोक्यात आहे. पण आई जर त्या शालानीला कळालं की shantabai ने मला पाच सहा हजाराची साडी घेतली आणि ही साडी सांगितली पन्नास साठ हजाराची म्हणल्यानंतर तुला माहिती आहे का ती किती हंगामा करेल, सगळं नाव घालवलं आपलं. अगं कळू दे की मग. हा नाही नाही पाच सहा हजाराची साडी घेतलं म्हणजे काय लय हलकी झाली काय? हा आ ती किती किती साडी आली, हजार रुपयाची साडी घालून आली ती अंगावर, आणि पाच सहा हजाराची साडी आहे का तिची ऐपत तरी? उगा आपलं काहीतरी बोलायचं. आणि सांगू दे की काय सांगाल की shantabai म्हणते मी पन्नास साठ हजाराची साडी घेतली आणि पाच सहा हजाराची साडी घेतली असं सांगाल ना. हा हे बघ तुझ्या नंदाचा स्वभाव सगळ्यांनाच माहीत आहे. अगं उद्या कुणाला जर कळालं तरी तिला लाज वाटते का? बारशाचा कार्यक्रम आहे, हा आत्या आहे ना, हा, मग नि- निस्वार्थपणाने एखादी म्हणली असती नाही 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 हो, मला साडी नाही घेतली तर चालेल, किंवा तुमच्या मनाने घ्या साडी कशी घ्यायची काय. अगं तिची आहे का तिच्या डोक्यात काहीतरी हा स्वार्थी पोटी? आणि म्हणे मी आत्या आहे ना आत्या आहे, कसली आत्या आहे? त्यांना कळ तिला कळायला पाहिजे की बाबा बारशाचा कार्यक्रम आहे, ह्यांचा खर्च ही असेल इकडं तिकडं पाहुणं रावळे येणार आहेत आणि दुसरं आहे अजून त्यांना साड्या ही, आणि हिला पाहिजे बाई पन्नास साठ हजाराची साडी. लायकी आहे का तुझा चेहरा तर आहे का म्हणाव तसली साडी तुझ्या अं, अंगावर शोभायला म्हणाव. हा म्हणून सनी ना ती खोट्याने वागते ना, आपण त्याला ना त्यांच्याच भाषेत उत्तर द्यायचं असतं, कळलं का? हं? नको काळजी करू, जा मी श- ह्याला फ- विमलीला फोन करून सगळं सांगते मी.
हा हा ठीक आहे आई, चालेल. पण आई मी म्हणते तिला पाच सहा हजार सुद्धा साडी घेऊ नको. अगं दोन दोन हजारच्या साड्या घेतल्या ना मग कितीतरी चांगल्या चांगल्या येतात, कशाला त्यासाठी पाच हजार घालवते. आणि जरी तू पाच हजारची साडी घेतली तरी ती नावच ठेवणार आहे, त्याऐवजी काय असं पण तसं पण नाव ठेवणार आहे. तर मी म्हणते आई तू मित्र का नाही म्हणते आई, आपण सगळ्यांना सेम साड्या घेतल्यात आहे का ना, आपण सातशे आठशे सातशे आठशे सगळ्यांना साड्या घेतल्यात ना, त्यातलीच एक दिली असती तर चाललं असतं बघ. असू दे ग रश्मी, असू दे, आपलं मन चांगलं ठेवायचं. हा शेवटी एक ती तुझी सख्खी नणद आहे आणि ती नाव ठेवायला आहे ना, असू दे कसं आहे तिने नाव ठेवू किंवा न ठेवू, घेऊ किती पाच हजार कुठं जात नाहीत, असू दे मग आपलं मन मोकळं आहे. हा बरं ठीक आहे आई, मी उर उरकते मग साडी ही घालते, जाऊ मग आपण दुकानात. तोवर तू काकूना फोन कर, विमल काकूना फोन कर आणि सांग पटकन पुढे जायला दुकानात ही सांग तोवर जायला मग त्यांना. बरं बरं ठीक आहे, जा साडी घाल जा, करते विमलेला फोन मी. काय ग शांती, लईच पोरगी आगाव दिसते. हा खिशात नाही दाना बडजीवपणा काय म्हणतात की. अगं आई तुला माहित नाही, त्या शालिनीला ना जसं रश्मीचं लग्न झालं तसं मी ओळखू नये, तिला पाहिजे ना साडी तर घे बाय साडी, माझ्याशी खोटं बोलते काय मग, आणि तुझ्याच भाषेत तुला उत्तर देते आणि तुझ्याच भाषेतली तुला साडी निवडून देते, म्हणून असं डोकं लढवलं मी. तिला नाराज नाही केलं आणि काय नाहीये, आणि भांडणं व्हायचं काम नाहीये, म्हणून सनी मी असं केले. बरं आई मी पण आवडते आणि येतो आम्ही दुकानात जाऊन, पुरीवर लक्षही देतेवर. पाहुणं रावळा आता हे जेवलेत सगळे आणि आई येतोच आम्ही एक दोन तासामध्ये वापस येऊ. बरं बरं ठीक आहे, या लवकर जाऊन सनी, हाय मग इथं लक्ष द्यायला. मग काय म्हणता माझ्या बहिणींनो आणि भावांनो, हा अहो माझ्या नातीचं बारसं आहे, मोठं धुमधडाक्यात बारसं साजरं करणार आहे. या तुम्ही सगळ्यांनी, माझी युट्यूब family, माझी बहीण भाऊ सगळ्यांनी ना बारशाच्या कार्यक्रमाला या. आता परत माणसाला shantabai तुम्ही आम्हाला सांगितलंच नाही म्हणून सांगते बघा. आणि माझ्या बहिणींनो आणि भावांनो बारशाचा कार्यक्रम आहे ना आता हे बघा धुमधडाक्यात करायचाच आहे, पण आहे ना आज नाही बरं का नाव ठेवणं होणार, उद्या नक्की होईल किंवा परवा. आता तुम्ही बघताय ना, अहो ती आत्या म्हणणारी लाखाची साडी पाहिजे तिला. हा मग तिचं थांबा ना, तिची चांगली जिरवते मी, लाखाची साडी पाहिजे ना तिला. मग दुकानात जाऊन जरा थोडंसं का नाही धावपळ शॉपिंग करणं ही करणं असतंच आहे, म्हणून का नाही उद्याच्या किंवा परवाच्या भागामध्ये का नाही धुमधडाक्यात बारसं होणार आहे, तुम्ही या बरं का सगळ्यांनी. आणि माझ्या बहिणींनो आणि भावांनो तुम्ही कमेंट करून का नाही सांगितलं शांता काकू हे नाव ठेवा ते नाव ठेवा, मला सगळ्यांची नावं आवडली पण त्यातलं ना एकच कुठलं तरी नाव ठेवायचं. हा आता माझ्या मताने काय सुद्धा नाही, बघूया आता रश्मीला विचारू कोणतं नाव ठेवायचं बाय, तुझ्या मनात काय आहे का कोणतं नाव, तिला विचारू आणि मग आपण नाव ठेवू पुरीचं कोणतं ठेवायचं ते. हा बरोबर आहे का नाही? बरं जाऊ द्या, तुम्हाला उगाच आहे ना उगं माझं भाषण बोर व्हायचं. हा चला तर मग आपलं video बघत राहा आणि असा सपोर्ट राहू द्या. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी का नाही त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे एकही video मिस होणार नाही, तुम्हाला सगळे video बघायला भेटतील. हा चला तर मग सबस्क्राईब करा बरं. बरं आई येतो जाऊन पटकन आम्ही. हां हां जा जा.
बाबा आलोच आम्ही जाऊन सनी. अं, शांता काकू मला साडी घेणार आहे ना, कारण बाळाचं नाव मीच ठेवणार आहे ना, आत्या आहे ना, अं, म्हणून मला आहे ना माझ्या पसंतीने साडी घेणार आहेत. अं, आलोच आम्ही जाऊ ना.
आलं नाही तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? हा पाहुण्याच्या रा- दारात का तमाशा करणार आहे का तू? हा एवढ्या महागाची साडी तुझ्या बापाने घेतली होती का? का तुझं लग्न आहे?
हे बघा बाबा, बापाने मला एवढ्या महागाची साडी घेतली नाही ना, म्हणूनच आता साडी घेते मी. मी आत्या आहे, मी नाव ठेवायचं अं, मा- मी नाव ठेवलं तरच ह्यांचा बारशाचा कार्यक्रम होणार, नाही तर होणार नाही. त्यामुळं मी जे काय अं, मागितली ती घेते ते. तुम्हाला का अं, हे व्हायला लागले, पोटात दुखायला लागले? घेते ना ती न, आ- आजी म्हणणारी, बाळाची आजी म्हणणारी घेते ना, तर घेऊ द्या. आणि तशी मी आत्या आहे, त्यामुळं मला अशी साडी कधीच कोणी घेतली नाही आहे, त्यामुळे मी घेते. अं, तुम्ही बायांच्यामध्ये काय पडू नका बाबा, तुम्ही तुमचे तुम्ही बघा.
आलं नाही तू पाहुण्या रावळ्याच्या दारात तमाशा करू नको, नाही तर मी एवढा तमाशा करल ना तुला खरंच ना मी पाहुण्या रावळ्यासमोर लय हाणीन बरं का. माझं डोकं फिरवू नको काय गपगुणाने ना उगं तू हे बघ आत्या आत्या म्हणून सनी त्यांचा गैर गैरफायदा घेते का? हा गैरफायदा घेते? अगं तू नाही नाव ठेवलं म्हणून सनी काय त्यांचं काय बारशाच कार्यक्रम होणार नाही असं वाटतंय का तुला? हा
हे बघा बाबा, मला असं वाटतं तुम्ही बायकाच्या मध्ये पडू नका. हं? तुम्ही आलात नाही तर पाहुणाराच्या दारात तर तुम्ही तमाशा करणार कारण मी तमाशा करत नाही. हां, ते स्वतः त्यांच्या तोंडाने म्हणलं तर मी आहे ना माझ्या पसंतीने साडी घेणार आहे, मी जी काय साडी दाखवल ते मला बोट करल ते साडी घेणार आहे असं म्हणलं ते. हां, त्याच्यामुळे बाबा तुम्ही काय बोलू नकास. अं, काय झालं शालिनी? अं, ये बाई काय झालं? अं, काय नाही काय नाही शांत काकू, चला आपल्याला उशीर होतंय, अं, साडी आणायला उशीर होतंय ना, मग बारशाचा कार्यक्रम करायचा आहे, मग लवकर चला.
अं, येईन बाई, मी तुम्हाला एक हो का बायांच्या मध्ये मी बोलतोय पण मला ही गोष्ट नाही पटली म्हणून मी सांगतोय, ही शालेंचं काय ऐक नका. हा अहो ती म्हणे दहा लाखाची साडी घे, तुम्ही काय दहा लाखाची साडी घेणार आहे बी? हा तिचं काय ऐकू नका. हे बघा आपली काय करा हजार हजार दीड हजाराची साडी घ्या तिला. हा आणि नाही घेतली तर चालेल, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. तसं तिने काय अं, आत्या म्हणून तिनेच नाव ठेवावं असं काही नियम नाही. हा ऐका तुम्ही.
युवाई तुम्ही चिंता करू नका. हं? तुमच्या पुरीने सांगितली मला लाखाची दोन लाखाची साडी घे म्हणून मी लगेच साडी घेणार आहे का? हां, चिंताच करू नका युवाई. आणि हजार दीड हजाराची साडी नाहीये, तुमच्या पुरीला घेणार आहे मी चार पाच हजाराची साडी घेणार आहे. चार पाच हजाराची साडी म्हणजे काय हो का, ती काय हलकी अं, साडी नाहीये, चांगलीच भारीमधली साडी आहे. हं? पण का नाही चिंता करू नका, ती म्हणली म्हणून सनी मी तशी साडी घेणार नाही.
नाही नाही एवढी महागाई सुद्धा घेऊ नका, मी सांगितलं ना तुम्हाला. अहो तिला एखाद्या हजाराची दीड एक हजाराची साडी घ्या तुम्ही, ऐका एवढी चार पाच हजार घालवायची काही गरज नाही. हा बावळ डोक्याची पुरगी ती, आडमुठी ती, तुम्ही कुठं तिचं ऐकत बसताय?
नाही नाही युवाई असू द्या, पाच सहा हजाराची साडी घेतली म्हणून काय एवढं काय नाहीये, असू द्या. हं?